आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे Vijay Wadettiwar यांच्या संदर्भात. Vijay Wadettiwar यांना दिलासा मिळालेला आहे. वडेट्टीवारांच्या उमेदवारीला आव्हान देणारी याचिका नागपूर खंडपीठानं फेटाळली आहे. काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांच्या उमेदवारी अर्ज रद्द करण्याच्या मागणीची याचिका ही नागपूर खंडपीठाने फेटाळलेली आहे. परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार ॲडव्होकेट नारायण जांभुळे यांनी ही याचिका दाखल केली होती. congress नेते Vijay Wadettiwar यांचा उमेदवारी अर्ज भरताना सादर प्रतिज्ञापत्रावर आक्षेप घेण्यात आला होता आणि आता यावर नागपूर खंडपीठाने निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करण्यास नकार देत ही याचिका फेटाळलेली आहे. Vijay Wadettiwar यांना आता निवडणुकीच्या तोंडावर दिलासा मिळालेला आहे. वडेट्टीवारांच्या उमेदवारीला आव्हान देणारी याचिका फेटाळण्यात आलेली आहे. त्यामुळे Vijay Wadettiwar यांना दिलासा मिळालाय. नागपूर खंडपीठाने ही याचिका फेटाळलेली आहे. अर्ज रद्द करण्याच्या मागणीची याचिका नागपूर खंडपीठाने फेटाळली आहे. परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार ॲडव्होकेट नारायण जांभुळे यांनी ही याचिका दाखल केली होती. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. हितेश, Vijay Wadettiwar यांना आता निवडणुकीच्या तोंडावर मोठा दिलासा मिळालेला आहे. याचिका जी दाखल करण्यात आली होती त्यांच्या विरोधात ती फेटाळण्यात आली आहे. अधिकची माहिती.
नक्कीच ज्यावेळी नामांकन अर्ज जे दाखल करण्यात आलं होतं त्यावेळी जे बाकीचे उमेदवार आहेत त्यामध्ये जांभुळे जे उमेदवार आहेत त्यांनी जे आहे आक्षेप घेतला होता आणि त्या आक्षेपावरून त्यांनी नागपूर येथील खंडपीठामध्ये उच्च न्यायालयाच्या त्यांनी याचिका दाखल केली होती आणि या अनुषंगाने त्यांच्या ज्या अर्जामध्ये काही त्रुटी आहेत याचा दावा जो आहे त्यांनी केला होता. मात्र जे आता हायकोर्टाने जे आहे ते याचिका जी आहे खारिज केलेली आहे आणि विरोधी पक्षनेता जे Vijay Wadettiwar आहेत त्यांचा जो अर्ज आहे तो जसा आहे तसाच राहणार आहे, त्याच्यात काहीही अडथळा येणार नाही अशी जी ती याचिका खारिज करून उच्च न्यायालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.